गेले बारा ते तेरा वर्ष झालं मला गुडघेदुखीचा त्रास आहे. मी बरेचसे उपाय केले, खूप सगळीकडं म्हणजे उपचार करून थकले आणि यूट्यूबवरती मला स्वागत तोडकरांचं व्याख्यान ऐकायला मिळालं आणि बऱ्याचशा त्यांनी गोष्टी म्हणजे नैसर्गिक पद्धतीनं आपण कुठलं म्हणजे काय काय गोष्टी केल्या पाहिजेत ह्या त्या व्याख्यानातून मी ऐकलं आणि सरांना मला माझ्या या त्रासाबद्दल भेटण्याची इच्छा झाली. आणि मग तसं मग फार पूर्वीपासून मी स्वागत तोडकरांना भेटण्याचा प्रयत्न करत होते, पण मला इतरांच्याकडून समजायचं की तिथं खूप गर्दी असते, नंबर लवकर येत नाही, काही नाही, आणि त्यामुळं ते माझा बेत बारगळून गेला. पण नंतर मी जवळजवळ म्हणजे आठ दिवसापूर्वी मी यूट्यूबला ते पाहिलं आणि सहज मी फोन लावला तर त्यांच्यातल्या स्टाफमधल्या एका मॅडमनी तो फोन उचलला आणि त्यांनी सांगितलं की आणि तुम्ही जर खरोखरच येणार असाल तर आम्हाला म्हणजे तुमची अपॉइंटमेंट देते आणि त्या तारखेला तुम्ही तीस तारखेला या. मी आणि माझी मुलगी या ठिकाणी, तिलाही मणक्याचा त्रास होता, आम्ही दोघीही कोल्हापूरला तोडकर संजीवनी या ठिकाणी आम्ही आलो आणि तिथं आल्यानंतर सरांचं बरंचसं काही व्याख्यानातून माहिती थोडीशी ऐकली आणि खरोखर सांगायचं म्हणजे त्यांच्या विनोदामुळे बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपला निम्मा आजार इथंच नाहीसा होतो असं मला तरी वाटते. आणि जेव्हा मी सरांना माझ्या प्रॉब्लेम सांगितला, गुडघेदुखीचा त्रास वगैरे, आणि मी सांगतोय त्या पद्धतीनं माझी औषध तुम्ही चालू करा आणि मसाज एक करायला सांगितला त्यांनी. त्यांच्या स्टाफमधल्या लोकांनी मसाज थेरपिस्ट जे होते त्यांनी तो मसाज केला, माझाही केला आणि माझ्या मुलीचा केला. गेले मी पाच सहा वर्षे मी मांडी घालून कधीच बसले नाही, पण मसाज केल्यानंतर मी इतके रिलॅक्स झाले की अक्षरशः मी मांडी घालून खाली बसले आणि माझे मी उठले. गेले पाच सात वर्षे तर मी बेडवरती किंवा खुर्चीवरती असं म्हणजे बसूनच जेवण करणे वगैरे असं कार्यक्रम माझा असायचा, पण आज मला इतकं रिलॅक्स वाटलं आणि त्यांचा स्टाफही इतका प्रेमळ आणि नम्रतापूर्वक वागतो की मला खरंच त्यांचं कौतुक करावंसं वाटतं. तुम्हालाही कोणाला असा काही प्रॉब्लेम असेल, मणक्याचा असेल, गुडघेदुखीचा असेल किंवा आणखी कुठलाही त्रास जर असेल तर तुम्ही अवश्य तोडकर संजीवनी या ठिकाणी येऊन तुमच्यावर तुम्ही उपचार करून घेऊ शकता आणि खरंच एकदा तुम्ही अनुभव घ्या, खरोखरच तुम्हाला आयुष्य तुमचं खूप सुंदर होऊन जाईल. धन्यवाद.